नमस्कार. आजचा आपला जादूचा 26वा दिवस आहे. म्हणजे आता आपण मॅजिक बुकच्या शेवटाकडे चाललेलो आहे. मी आजच्या या सेशनमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मी डॉक्टर Ranjana Patil, Brihanmumbai महानगरपालिका शिक्षण विभागातील गुरु गोविंद सिंग या शाळेमध्ये मी शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि महापौर पुरस्कार 2020 मध्ये मला प्राप्त झालेला आहे. 2021 मध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला माझ्या कार्यामुळे मला प्राप्त झालेला आहे. डिजिटल स्किल मी शिक्षकांना शिकवले होते कोरोना काळात, त्यानिमित्त. तर आणि आता सध्या मला लोकांच्या आयुष्यामध्ये मॅजिक घडवून आणायचं आहे म्हणून मी मॅजिकची सिरीज चालू केलेली आहे. तर असे 28 व्हिडिओज माझ्या या सिरीजमध्ये आहेत, तर ते तुम्ही सर्व नक्की बघा आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा मॅजिक घेऊन या अशी मी आपल्याला विनंती करते आणि आजच्या आपल्या सेशनला सुरू करते. तर आजच्या सेशनचं नाव आहे चुकांचं रूपांतर जादूने वरदानांमध्ये करा. आपल्याला माहिती आहे की आपण ऍज अ ह्युमन बिईंग आपण माणूस आहे, तर माणसाचं चुका करणं हे माणसं म्हणजे माणूस करू शकतो चुका, आपण काही देव नाही आहेत की आपण काहीच चुका करणार नाही.
चुका होते.
तर तुमच्या दुखावल्या गेलेल्या भावनांचं रूपांतर शहाणपणात करा असं ऑप्रा विन्फ्रे माध्यम तज्ज्ञ आणि महिला उद्योजिका आहेत त्यांनी म्हटलेलं आहे की तुमच्या ज्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत त्या भावनांचं रूपांतर शहाणपणात करा. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला एखाद्या व्यक्तीने दुखावलं गेलं की आपण काय करतो, त्याच्याबद्दल मनात सारखे वाईट विचार आणत असतो आणि दोन माणसं त्यामुळे दुखावले जातात, एक तो समोरचा माणूस सुद्धा आणि आपण स्वतः सुद्धा. तर अशा प्रकारे त्याला पण माफ करा आणि स्वतः पण माफ करा, स्वतःला सुद्धा तुम्ही हील करा, कारण त्याला माफ केल्यानंतर तुम्ही स्वतः सुद्धा हील होत असतात. आपली प्रत्येक चूक एक झाकलेलं वरदानच असतं. प्रत्येक चुकीमध्ये न सांगितलेली एक चांगली देणगी दडलेली असते. आजच्या भगवद्गीतेमध्ये सुद्धा बघा, भगवान श्रीकृष्णांनी म्हटलेलं आहे, जो कुछ हुआ अच्छा ही हुआ और जो कुछ होगा वो भी अच्छा ही होगा. तर तोच नियम आता इथे आपल्याला लावायचा आहे. आजच्या जादूच्या कृतीमधून तुम्हाला त्याचाच शोध घ्यायचा आहे. लहानपणी मूल जेव्हा सायकल चालवायला शिकते तेव्हा तो अनेक चुका करत असतो. तो काय लगेचच सायकलवर बसला, बॅलन्स करायला लागला, पायडल मारायला लागला असं होत नाही. तर आधी तो त्याची आई पकडते मागे, आई किंवा वडील किंवा मोठा भाऊ वगैरे जो शिकवणारा असतो तो पकडतो. मग तो हळूहळू त्याला पायडल मारायला शिकवतो. कधी कधी तो बॅलन्स मग सोडून दिल्यानंतर तो पडतो सुद्धा. आणि अशा प्रकारे अनेक चुकीच्या गोष्टी करून करून तो मग सायकल शिकायला लागतो. तसंच आपल्या मग जर लहान मुलांना जर चुका करण्याची संधी जर निसर्गाने दिलेली आहे, तर मग आपण मोठे झाल्यानंतर आपल्याला चुका करायची संधी नाही का? तर आहे. मी प्रॅनिक हिलिंगचं जे म्हणजे जागतिक स्तरावर जे प्रॅनिक हिलिंग असतं, तर ते चोकोसुई ते म्हणतात की आपण माणूस आहेत आणि आपल्याला चुका करण्याची पूर्णपणे मुभा परमेश्वराने दिलेली आहे, कारण जो चुकतो तोच शिकतो. तर आपणही चुका केल्या आणि आपण ज्या चुका केल्या त्याच्याबद्दल स्वतःला आपण पहिले काय केलं पाहिजे? माफ केलं पाहिजे. असं का बरं? लहान मुलाला लावलेला नियम मोठ्यांना का नाही प्राप्त लागू शकत? सगळेच जण चुका केल्या करतात. जर चुका केल्या नसत्या तर आपण कसे शिकलो असतो? आणि अधिक हुशार आणि अधिक शहर, कारण प्रत्येक चुकांमधून आपण शिकतो. म्हणून चुका जर आपण केल्या नसत्या तर आपण शिकलो असतो का? नाही. आपल्याला निवडीचं स्वातंत्र्य असतं, याचाच अर्थ आपल्याला चुका करण्याचं सुद्धा स्वातंत्र्य असतं. चुकांमुळे आपण दुखावले जातो, पण जर त्या चुकातून काहीच शिकलो नाही तर त्या चुकांमुळे आपणास जे क्लेश सहन केले ते व्यर्थ म्हणायचे. आपण इथे लेखिका म्हणतात चुकांमुळे ठीक आहे आपण चुका केल्या, पण त्या चुकांमधून आपण शिकलं पाहिजे. जर आपण त्या चुकांमधून शिकलं नाही तर काहीच त्याचा फायदा नाही.
बरोबर.
आता समजा कालचं मी उदाहरण सांगितलं होतं की नको ते जे खोटारडे लोक आहेत ते असेच आपल्या सोबत येतात आणि मला आता ती चूक समजली की आपण या लोकांपासून आपल्याला निसर्गाने, युनिव्हर्सने मला संदेश दिली होती की हे लोक चुकीचे आहेत, यांना तुझ्या आयुष्यात स्थान देऊ नको.
दूर करतो.
आणि जेव्हा ते लोक माझ्या आयुष्यातून गेले त्यावेळेस पॉझिटिव्ह सायन्स माझ्या आयुष्यात आले. म्हणजे मी एक चूक केली होती की त्या वाईट लोकांशी माझी संगती झाली होती. पण जेव्हा माझ्या लक्षात आलं, त्यातून मी शिकली की नाही, असे जे स्वार्थी लोक असतात, दुष्ट लोक असतात, जे इतरांना फक्त त्रास देतात, ते आपल्याला सुद्धा त्रासच देण्यासाठी आपल्या आयुष्यात आलेले असतात.
विश्वास ठेवला.
ते काय आपलं भलं करण्यासाठी आपल्या आयुष्यात आलेले नसतात. हे मी हा लेसन त्यातून शिकले. तर अशा प्रकारे जर आपण चुकांमधून शिकलो नाही तर पुन्हा पुन्हा आपण त्याच चुका करू आणि पुन्हा पुन्हा तेच क्लेश आपल्याला मिळतील. आता त्यात माझ्या लक्षात आलं की आता तुम्हाला माणसं ओळखता येतात की नाही, म्हणजे त्या समोर व्यक्ती आली ना की मला त्याच्या वाईब लगेच समजतात की कोणाशी, मग मग माझा आपोआपच त्यांच्याशी डिस्टन्स तयार होतं. आपण आपल्याला इथे लेखिका असं म्हणतात, आकर्षणाच्या सिद्धांतानुसार त्याच त्याच चुका जर आपण परत होतीलच, पण या चुका करताना आपण इतके दुखावले जातो की अंतिमतः त्यातून आपण नवीन काहीतरी शिकतो. अनेक चुकांमधून आपण काहीतरी शिकावं आणि त्या चुका परत आपल्या हातून होऊ नयेत, हेच चुकांमुळे त्रास होण्याचं किंवा दुखावण्याचं मुख्य कारण आहे. म्हणजे आपण आपण दुखावले का जातो, तर परमेश्वर आपल्याला सांगतोय की या चुका केल्यानंतर तुला त्रास होतोय म्हणून तू या चुका परत करू नको. हे आपण काय परमेश्वराचे लाडके मुलं आहोत आणि परमेश्वराला असं वाटतं की यांनी हा, आपल्याला दुःख व्हायला नको म्हणून परमेश्वर आपल्याला नेहमी संधी देत असतो.
आपल्याला दुःख व्हायला नको.
पण हे सायन्स जेव्हा आपण कालच्या धड्यामध्ये आपण जेव्हा आपण शिकलो की ज्या प्रकारे आपण संकेत कोणते आहे निसर्गाचे ते ओळखायला लागलो की मग या चुकीचे संकेत सुद्धा आपल्याला समजतात. आपण एक उदाहरण घेऊ. तुम्ही वेगाने गाडी चालवत आहात ते पोलिसांनी पाहिलं आणि तुम्हाला रस्त्याच्या कडेला थांबायला सांगितलं आणि वेगाने गाडी चालवल्याबद्दल ताकीद देऊन तुम्हाला दंड भरायला सांगितला. खरं तर आपण वेगाने गाडी चालवली ही मुळात आपली पहिली चूक होती. पण आपण काय करतो की या चुकीचं समर्थन कसं करतो, तर पोलिसांना आपण दोष, ट्रॅफिक पोलीसला दोष देत असतो की हे लोक असेच आहेत, हे लोक इतरांना त्रास देत असतात, इतरांकडून पैसे काढतात, असं चुकीचं आपण बोलत असतो. आणि ते मागे रस्त्याच्या मागे कुठेतरी ते झाडाच्या मागे लपून माझ्यावर वॉच ठेवत होते, मला दिसलेच नव्हते की हे पोलीस इथे, म्हणून मी भरधाव वेगाने निघून गेली, असं आपण आपल्या चुकीचं समर्थन करतो. पण आपण जर जी चूक केली आहे त्याचा चुकीचा दोष दुसऱ्यांवर जर आपण ढकलला तर तात्पुरता आपल्याला समाधान वाटते की बाबा मी तात्पुरती त्यातून सुटलेली आहे, परंतु त्याचे परिणाम मात्र युनिव्हर्सला ते युनिव्हर्सकडे त्याची नोंद झालेली असते ऍक्च्युअली खरोखर चुकी कोणाची आहे. त्यामुळे आपल्याला त्याचे क्लेश तर आपल्याला भोगावेच लागतात, पण आपण त्यातून काही शिकत नाही आणि मग काय त्या चुका परत करण्याकडे आपला कल वाढण्याची शक्यता असतो. आमच्याकडे शिक्षक ती बऱ्यापैकी चूक करतात की म्हणजे आमचे अधिकारी येतात ना मुलांचं वाचन लेखन घ्यायला, मग त्या वर्गाचे मूल जर वाचायला लागला नाही तो पहिलीपासूनच तसा आहे, पहिलीच्या शिक्षकाने त्याला शिकवलं नाही तर. पण मी तसं कधीच म्हणत नाही. एखाद्या अधिकाऱ्याने माझ्या वर्गातल्या मुलाला जर असं म्हटलं ना, ठीक आहे मॅडम नेक्स्ट टाइम तुम्ही याल ना तोपर्यंत तो त्याची बऱ्यापैकी प्रगती झालेली असेल. म्हणजे काय, मी काय करते की ती चूक ऍक्सेप्ट करते. कारण ठीक आहे मागच्या वर्षीच्या शिक्षकाने नसेल शिकवलं, पण आता जून महिन्यापासून हा वर्ग तुमच्या ताब्यात आलाय की नाही, मग जून महिन्यापासून मार्च महिन्यापर्यंत तुम्ही काय केलं, असा प्रश्न येतोच की नाही. कारण जेव्हा आपण दुसऱ्या शिक्षकांवरती चूक ढकलतो की त्या पहिलीच्या शिक्षकांनी शिकवलं नाही, ऍक्च्युअली बाराखडी वगैरे शिकवायला मुलं एक मोठे मुलं एक महिन्यामध्ये शिकू शकतात, निदान त्याला क ख ग घ तर यायला पाहिजे होतं, अक्षर ओळख पाहिजे त्याला. फार तर 3 महिन्यामध्ये त्याला ते बाराखडी शिकवली, नंतर पुढच्या 3 महिन्यामध्ये त्याला अक्षर शिकवले, वाचन करता येतं. मुलांचे गट करून सुद्धा मुलांना वाचन देता येतं की जे हुशार मुलगा असतो त्याला आवडतं, जरा ढ मुलं असतील ना तर त्यांचं हे करायला. तर अशा प्रकारे म्हणजे आपण आपली जबाबदारी दुसऱ्यांवर जे ढकलतो ना तिथे आपल्यामध्ये सुधारणा आपण तिथेच आपली सुधारणा व्हायची गोष्ट आपण रोखत असतो. तर लोकांवर आपले म्हणजे आपले जे दोष आहेत, आपल्या ज्या चुका आहेत त्या दुसऱ्यांवर ढकलू नका असं
ढकलायच्या नाही. ढकलायच्या नाही.
लेखिका सांगत आहेत. तुम्ही माणूस आहात, तुमच्या हातून चुका होणारच. चुकणं ही माणूस असण्यातली एक फार सुंदर गोष्ट आहे, पण या चुकातून तुम्ही शिकायला हवं. नाही शिकला तर तुमच्या वाट्याला विनाकारण दुःख येत असतं. या चुकातून कसे शिकाल याचं उत्तर आहे कृतज्ञतेच्या सहाय्यतेने. तर या सगळ्यांचंच आपल्या पूर्ण मॅजिकच हे आहे की कृतज्ञता, thank you, thank you. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे कृतज्ञता. कोणतीही गोष्ट दिसायला किती जरी वाईट दिसली तरी त्यामध्ये अगदी नेहमीच कृतज्ञता व्यक्त करावी अशा काही गोष्टी असतातच. आता समजा माझ्या वर्गाचं मी उदाहरण सांगितलं तर त्यामध्ये कृतज्ञता की आज कितीतरी लोकांना नोकऱ्या नाही आहे, मुंबई महापालिकेने मला नोकरी दिली, ही एक कृतज्ञता व्यक्त करण्याची बाब आहे. कितीतरी शाळांमध्ये पटसंख्या नाही, पण माझ्या वर्गामध्ये विद्यार्थी आहेत आणि मला त्यांना शिकवण्याची संधी मिळते, हा पण कृतज्ञता व्यक्त करण्याचा हे आहे. आणि हा मुलगा मागे आहे तर मला पहिलीपासून म्हणजे अ पासून म्हणजे पहिली दुसरीच्या शिक्षकांची सुद्धा काम करण्याची संधी मिळते, हा एक पॉइंट. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला आपण त्यातले पॉझिटिव्ह पॉइंट शोधायचे आणि त्या प्रत्येकासाठी कृतज्ञता. मुंबई महापालिकेने मला नोकरी दिली त्याबद्दल मुंबई महापालिकेला सर्वप्रथम कृतज्ञता. माझ्या 10 लिस्टची जी यादी असते ना त्याच्यात दररोज मुंबई महापालिकेला कृतज्ञता असते. कारण काय की आज मी जे काय आहे, माझी जी काय ओळख आहे तर ती या मुंबई महानगरपालिकेमुळे आहे. त्यामुळे त्यामुळे मी तर रोज माझ्या 10 वरदानांची यादी असते त्याच्यात हे हे एक असतं.
बरोबर.
तर आज तुमच्या आयुष्यातून घडून गेलेली एखादी चूक तुम्ही आठवायची. आजचा जो अभ्यास आहे त्यामध्ये पण ते देणार. ती चूक लहान होती की मोठी याचा संबंध नाही, पण अजूनही तिची आठवण झाली की तुम्हाला दुःख होते. अगदी तुमच्या जवळच्या नात्यातल्या व्यक्तीवर तुम्ही रागाने ओरडला असाल आणि तेव्हापासून ते नातं पूर्वीसारखं न राहता बदलून गेलंय, अशी एखादी चूक असू शकते. तर तुम्ही आयुष्यात जी खूप मोठी चूक केली असेल, मोठी किंवा लहान असं नाही, पण एखाद्या आपल्या प्रिय व्यक्तीला म्हणजे समजा आपल्या मुलालाच आपण किंवा मुलीला मारलं असेल काही कारण नसताना, म्हणजे तिचं म्हणणं ऐकून न घेता तिला समजा ती लेट आली तर तिचं म्हणणं न ऐकून घेता गाड्यांचा गोंधळ होता वगैरे ते नाही आपण दोन कानाखाली ठेवून दिल्या, तर मग आपल्याला वाईट वाटतं जेव्हा नंतर ती सांगते किंवा आपल्याला बातम्यांमधून समजते की आज गाड्यांचा गोंधळ होता आणि मग तेव्हा कळतं की तिला कशामुळे लेट झालं, तर ती तर दुखावली गेली की नाही, तर म्हणजे आपल्या हातून चूक झाली आहे. तर पण यातून कोणकोणत्या चांगल्या गोष्टी घडतात, तर एक म्हणजे त्या मुलीला सुद्धा शिस्तीचं वळण म्हणजे शिस्त लागते की आपल्याला लवकर घरी यायला पाहिजे हे कळतं. तर अशा प्रकारे आपण जी चूक केलेली असेल ना ती एक कोणतीही एक चूक घ्यायची आणि त्यातून आपण काय शिकलो हे आपण लिहायचं आहे. आणि तेव्हापासून ते नातं जरी आपलं बदललं तरी आपण अशी एखादी चूक असते की तुम्ही एखाद्यावर अंध, म्हणजे दुसरी एक चूक त्यांनी सांगितली की आपण एखाद्यावर अंधपणे विश्वास ठेवला आणि त्याची चांगली झळ तुम्हाला पोचली असेल. एखाद्याची बाजू, आता बघा मोठमोठे स्कॅम होत असतात, हे फेसबुक वगैरे, त्याच्यावर लोक काय करतात, म्हणजे अगदी मोठमोठे अधिकारी सुद्धा त्यात फसतात बरं का. तर किंवा काही काही आपण टीव्हीवर बातम्या बघतो की एखाद्या शिक्षिकेला 50 लाखाचा गंडा, म्हणजे तुमचे पैसे डबल करून देतो वगैरे असं सांगतात किंवा काय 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 वेगवेगळ्या गोष्टी त्यांना फसवत असतात आणि त्याचा आपल्याला खूप मोठी झळ बसलेली असते. तर तुम्ही त्याच्या भल्यासाठी खोटे बोलला असाल किंवा आणि नंतर तुम्हीच अडचणीत आला असाल. एखादी गोष्ट स्वस्त आहे म्हणून तुम्ही घेतली आणि तिच्यात सारखा बिघाड, काहीतरी बिघाड झाला आणि त्याच्या दुरुस्तीवर त्याच्या मूळ किमतीपेक्षा सुद्धा जास्त खर्च झाला. जर ते म्हणतात ना, चार आणे की मुर्गी और बाराने, म्हणजे बाराण्याचा मसाला, तर तसं होतं की आपण म्हणजे समजा एखादी कार घेतो आपण, समजा 10 म्हणजे समजा आपण कार घेतली, समजा 70-75 हजाराला घेतली, पण त्याच्यावर 1-1.5 लाख रुपये जर तिच्या दुरुस्तीसाठी त्या कारच्या खर्च लागत असेल तर मग आपल्याला वाईट वाटतं की आपण म्हणजे आपण मुळात ती कार घेतली हेच आपली मोठी चूक झालेली असते.
खर्च केला.
आणि तो निर्णय घेताना आपल्याला बरं वाटतं की वा, मला 75,000मध्ये कार मिळते, परंतु तो निर्णय आपला चुकीचा होता आणि त्याचा भलताच परिणाम आपल्याला अनुभवास आला. एकदा तुम्ही तिची चुकीचं जिचं वरदानात रूपांतर व्हावं असं तुम्हाला वाटत वाटत आहे, म्हणजे तुम्ही एखादी चूक घ्यायची आणि त्याचं आपल्याला वरदानात कसं रूपांतर करायचं ते आता बघूया. त्यासाठी कृतज्ञ राहण्यासारख्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या शोधा. त्याचा शोध घेण्यासाठी मदत व्हावी म्हणून तुम्ही स्वतःला 2 प्रश्न विचारू शकतात. म्हणजे चूक केली ती ही चूक वरदान कशी आहे हे बघण्यासाठी आपण तो स्वतःला विचारा.
दोन प्रश्न.
या पहिला प्रश्न कोणता, तर या चुकीतून मी काय शिकलो, या चुकीतून कोणत्या चांगल्या गोष्टी निष्पन्न झाल्या. तर मी पण विचार केला ना, तर तुला सांगते की जवळजवळ 14 गोष्टी माझ्या चुकीमधून मला निष्पन्न झाल्या की चांगल्या चांगल्या गोष्टी. म्हणजे आता हे हेल्थ इश्यू जे झाले मला, तर त्याच्या मी एरवी मला असं वाटलंच नसतं की हेल्थ इश्यूमुळे काय आपल्याला आयुष्यात काही चांगलं झालं असेल, पण 14 गोष्टी लिहून काढायला बसली ना तर 14 गोष्टी अशा निघाल्या की खरोखरच ते हेल्थ इश्यू सुद्धा मला वरदानामध्ये मिळाले.
काय चूक झाली बापरे.
आणि आज मी जे उभी आहे तुमच्या समोर ते सुद्धा त्याचंच एक वरदानातलं एक हे आहे की मला स्वतःबद्दलच कॉन्फिडन्स निर्माण झाला आणि युनिव्हर्सवर माझा विश्वास निर्माण झाला की जगात चांगल्या गोष्टी आहेत आणि चांगल्या गोष्टी आपल्यासाठी आहेत.
याची आणि चांगले लोक सुद्धा आहेत. जसे वाईट लोक आहेत जगात तसे चांगले लोक सुद्धा आहेत. उलट चांगले लोक जास्त आहेत आणि त्यामुळे ते चांगले लोक आपल्याला त्यांच्या चांगुलपणामुळे त्यांच्या बरोबर ते आपल्याला घेऊन जात असतात. आणि त्यामुळे म्हणजे मी हे शिकले या चूकमधून की नाही, जगात चांगले लोक सुद्धा आहेत आणि ते चांगले लोकांमध्ये जेव्हा आपण राहतो तेव्हा त्यांच्या संगतीनं आपण त्यांच्यासारखे होत जातो आणि चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये येत जातात. तर प्रत्येक चुकीतून कृतज्ञता व्यक्त करावी अशा कोणत्या गोष्टी तुम्ही शिकलात हे सगळं महत्वाचं आहे. जेव्हा आपण लिहायला लागतो ना तेव्हा सगळ्या या गोष्टी आपल्याला आठवतात की चांगल्या कोणत्या गोष्टी निघाल्या, यातून काय निष्पन्न झालं. पण त्यासाठी म्हणजे स्वतःला वेळ काढायचा. आपण म्हणजे एकटं बसायचं आणि सगळं एकदम शांतपणे मनन चिंतन, मागची ती सगळी घटना आठवायची की त्या कधी हे घडलं, मग त्यानंतर माझ्या आयुष्यावर काय परिणाम झाला आणि आता मी काय करते, हे सगळं जेव्हा आपण करतो ना तेव्हा मग आपल्याला म्हणजे ही चूक सुद्धा कशा प्रकारे वरदान ठरू शकली हे आपल्याला समजतं. तर त्यातून तुमचं भविष्य बदलू शकणाऱ्या काही चांगल्या गोष्टी निघतातच. या पद्धतीनं काळजीपूर्वक विचार करा आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एकूण 10 वरदानांचा शोध घ्या. म्हणजे त्या चुकीच्या गोष्टीमधून आपल्याला 10 कोणती वरदानं मिळाली ते बघायचं. आता उदाहरणार्थ समजा आपण मागे जे बघितलं की आपण भरधाव वेगाने गाडी चालवतोय आणि गाडी बघितल्याबरोबर आपण भरधाव वेगाने गाडी चालवतोय बघितल्याबरोबर पोलीस, ट्रॅफिक पोलीस जे आहेत त्यांनी आपल्याला एका झाडाखाली थांबवलं आणि आपल्याला दंड केला. तर आता दंड केला म्हटल्यावर साधारण आपल्याला वाईट वाटतं की आपले पैसे गेले. दुसरं म्हणजे एक अपमानास्पद गाडी बाजूला घेतली म्हणजे एक प्रकारचं अपमानास्पद आपल्याला वागणं वाटतं. पण त्याच्यात 10 वरदानं बघा कशी शोधता येतील. मी स्वतःला दुखापत करून घेऊ नये यासाठी पोलिसांनी माझी गाडी थांबवून माझ्या सुरक्षतेची जबाबदारी घेतली. मी जर अशीच भरधाव वेगाने गेली असती तर माझा ऍक्सिडेंट झाला असता आणि माझा मृत्यू सुद्धा झाला असता. म्हणून हे
बरोबर पाणी पिते.
हा
पाणी पिते बोलतो.
स्वतःशीच प्रामाणिक राहून सांगायचं तर गाडी चालवताना मी रस्त्यावर लक्ष केंद्रित केले नव्हते. माझ्या मनात दुसरेच काहीतरी विचार चालू होते. अशा वेळी पोलिसांनी मला थांबवलं, त्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. तिसरं म्हणजे गाडीचा टायर बदलायला झालेला असताना मी इतक्या वेगाने गाडी चालवणं आणि स्वतःचा जीव धोक्यात घालणं हे अगदी मूर्खपणाचं होतं, हे पोलिसांनी मला सांगितलं. पोलिसांनी मला गाडी रस्त्याच्या कडेला थांबवायला सांगितल्यामुळे मी भानावर आले. जणू काही पोलिसांनी मला झोपेतून खाडकन जागे केले आणि त्याबद्दल मी कृतज्ञता. म्हणजे गाडी चालवताना एकदम पूर्णपणे लक्ष त्या स्टेअरिंगवर कॉन्सन्ट्रेट पाहिजे. तर जसं जणू काही मी भानावर आली आणि म्हणजे मी जास्त वेगाने गाडी चालवते हे पोलिसांनी माझ्या लक्षात आणून दिलं. त्यामुळे मी काळजीपूर्वक गाडी चालवेन हा संदेश मला निसर्गाने दिला. आपण स्वतः पकडले न जाता आणि स्वतःला संकटात न टाकता वेगाने गाडी चालवू शकतो अशी काहीतरी चुकीची कल्पना माझ्या डोक्यात होती, तर त्याला सुद्धा आळा बसला. आणि मी गाडी चालवत असताना गाडीमध्ये माझ्या बरोबरचे जे लोक होते त्यांचा सुद्धा आयुष्य मी संकटात घालवत होती, तर यापासून मला पोलिसांनी रोखलेलं आहे. अशा वेगानं गाड्या चालवणाऱ्या चालकांमुळे माझ्या कुटुंबियांना धोका निर्माण झाला अशी कल्पना जेव्हा मी करून बघितली तेव्हा पोलिसांनी अशा बेफाम गाड्या चालवणाऱ्यांना थांबवावंच असं मला वाटलं. पोलिसांनी मलाही जाणीव करून दिली, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. हृदय पिळवटून टाकणारे प्रसंग पोलीस रोजच पाहत असतील. माझं आयुष्य आणि माझं कौटुंबिक जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी ते जे प्रयत्न करत होते त्यासाठी मी मनापासून आभार व्यक्त करते. मी सुरक्षितपणे घरी पोहोचले आणि नेहमीसारखीच दारातून चालत माझ्या कुटुंबियांना भेटले. हे पोलिसांनी माझ्या वेगानं गाडी चालवण्याला वेळीच थांबवले म्हणून मी पोलिसांना कृतज्ञता व्यक्त करते. समजा मी अशी भरधाव वेगाने गाडी चालवत असती आणि माझा ऍक्सिडेंट झाला असता तर मी आज माझ्या कुटुंबियांना भेटू शकले नसते. माझं वेगाने गाडी चालवणं थांबवण्यासाठी पोलीस कोणत्या तरी उपाययोजना करणं शक्य होतं, पण त्यातली सगळ्यात कमीत कमी हानिकारक गोष्ट त्यांनी केली आणि ती म्हणजे गाडी रस्त्याच्या कडेला थांबवायला सांगितली आणि त्याबद्दल मी पोलिसांना कृतज्ञ झाले आणि माझी ही चूक आयुष्यातील सर्वात मोठी देणगी ठरू शकते. तर अशा प्रकारे हे 10 मुद्दे लेखिकेने आपल्या पुढे मांडले की पोलिसांनी तुम्हाला वेगाने गाडी चालवण्याबद्दल जर दंड केला तर त्यातून 10 पॉझिटिव्ह कोणकोणते मुद्दे आपण बघू शकतो हे त्यांनी ते सांगितलंय.
चांगले
तुम्हाला अजूनही जिची आठवण झाली की वाईट वाटतं अशी तुमच्या आयुष्यातील तुम्ही केलेली एखादी चूक आठवा आणि तुमच्या वेळेनुसार ही भव्य जादूची कृती करा अशी मी तुम्हाला कळकळीनं विनंती करते. आता लेखिका म्हणते की तुम्ही पण एखादी अशी चूक केली असेल आयुष्यात तर ती आठवा आणि त्यानंतर ती कशा प्रकारे तुम्हाला वरदान ठरली ते सुद्धा तुम्ही लिहून काढा. तुम्हाला किती वरदान मिळण्याची शक्ती निर्माण होते, दुसऱ्या कशातून एवढ्या मोठ्या लाभाची हमी मिळते का सांगा पाहू, असं लेखिका म्हणत आहेत. तर अशा प्रकारे आपण आता म्हणजे जेव्हा एखादी चूक करतो तर ही चूक देखील कशा प्रकारे त्याचं वरदान आहे अशा प्रकारे आपण ते त्याच्याकडे बघू शकतो हे लेखिकेने सांगितलेलं आहे. आता आजची जादूची कृती, हा जादूचा अभ्यास. तुमच्या वरदानांची मोजदाद करा. दररोजप्रमाणे आपण सकाळी उठल्याबरोबर जी 10 वरदानं लिहितो, 10 वरदानांची एक यादी करा. त्या प्रत्येक वरदानाबद्दल तुम्हाला कृतज्ञता का वाटते ते लिहा. तुमची यादी परत एकदा वाचा.
प्रत्येक वरदानाच्या शेवटी त्या वरदानाबद्दल तुम्हाला शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा आणि आभारी आहे, आभारी आहे हे शब्द उच्चारा. दुसरी दुसरी कृती सांगितलेली की तुम्ही आयुष्यात केलेली एक चूक निवडा. ती चूक केल्यामुळे ज्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी अशा कोणत्या 10 वरदानांचा तुम्हाला लाभ झाला त्यांचा शोध घ्या आणि ती लिहून काढा. जशी मी माझी चूक सांगितली होती आणि त्यातून मला 14 वरदानं दिसली होती. तर म्हणजे नको चुकीच्या व्यक्तींवर आपण फार मोठा विश्वास ठेवतो आणि ते लोक आपल्याला धोका देतात आणि काहीतरी वेगळंच म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडायला लागतात. पण त्यातून आपण काय शिकलो, तर ते 14 वरदानं मला त्या एका चुकीच्या व्यक्तीमुळे मला 14 वरदानं समजली. वरदानांचा शोध घेण्यासाठी मदत व्हावी म्हणून तुम्ही स्वतः 2 प्रश्न विचारू शकता. या चुकीमुळे मी काय शिकले किंवा काय शिकलो आणि या चुकीमुळे कोणत्या चांगल्या गोष्टी घडून आल्या. या मी असं वागल्यामुळे, मी ही जी चूक केली त्यामुळे माझ्या आयुष्यात कोणत्या चांगल्या गोष्टी घडून आल्या. आज रात्री झोपी जाण्यापूर्वी जादूचा दगड एका हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टीबद्दल आभारी आहे हे शब्द उच्चारा. तर अशा प्रकारे आपण आयुष्यामध्ये चुका करतो. मानवी जीवन हे चुका करण्यासाठी तरी आपल्याला म्हणजे खूपच चुका म्हणजे त्याच त्याच चुका परत नाही करायच्या. तर चुका आपण केल्या म्हणजे खूप मोठं पाप केलंय असं नाही. आमचे एक मेंटर आहेत राम सर, ते म्हणतात की हा ठीक आहे, कधी कधी समजा एखाद्या व्यक्तीने चोरी पण केली असेल, पण त्यावेळेस त्याची ती परिस्थिती होती की त्याला चोरी करणं भाग होतं. पण म्हणजे तुम्ही चोरी केली म्हणजे तुम्ही फार मोठे गुन्हेगार आहे असं नाही. तर असे म्हणजे आयुष्यामध्ये अनेक प्रसंग आपल्या आयुष्यात येतात की आपला निर्णय कधी कधी चुकीचा ठरतो, पण तो चुकीचा निर्णय ठरला तर त्याला वरदानामध्ये कसं रूपांतर करायचं हे आपल्यावर अवलंबून असतं आणि त्याचा रूपांतर आपण वरदानामध्ये करा आणि त्यापासून नवीन म्हणजे शिक्षण घेतलं पाहिजे. त्यातून आपण शिकलो नाही तर ते त्याच चुका आपण परत परत करतो आणि त्यातून शिकून आपण नवीन तशा चुका करू नये, हेच या आजच्या गोष्टी आपल्या पाठाचं सार आहे. तर तुम्ही आपला हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि या व्हिडिओतील माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना तसेच तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या प्रियजनांना तुम्ही शेअर करा. आणि असेच अनेक मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन मी तुमच्या पुढे परत येणार आहे. तर आपण या माझ्या Ranjana Patilच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो लगेच तुम्हाला प्राप्त होईल. आणि आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल thank you very much.
Thank you. <laughs> याचा आवाज कमी येतोय पहिल्यापेक्षा.